हॅलो, आता मी बॅलन्यामध्ये बसले. मी गंगापूरला जाते. गंगापूरला आता तुला गंगापूरला जाते.
हे काय? ग्रीटिंग. वाव, पॅरेंट्स डे ला ग्रीटिंग भेटलं. डॅडीला दिलं होतं तू?
हा.
अच्छा, खोलून दाखव. वाव,
स्टार
आणि इकडे आण.
स्टार भेटला मला.
छान आहे रे. मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, लेकिन हजारों गलतियों गलतियां माफ करने वाले माँ बाप दोबारा नहीं मिलते. हा आहे स्वराजचा हँड प्रिंट आणि इथे आहे, दाखवते, इथे आहे मम्मा आणि डॅडीचे thumb print. Happy parents day.
Happy parent day. मध्ये
हा, आपण गेलो ना.
हम्म गंगापूरला मी गंगापूरला झाला आज. आणि इथे गाडी ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाला होता. मी बघितलं होता. ते माग इथे माग इथं ते लावलं होता मध्ये.
हम्म बोल.
हे बघ, हे डॅडी लावलं होता दोघांनी आणि मी इथे स्कूलमध्ये गेलो होतो.
कोणत्या स्कूलमध्ये भेटलं हे?
पिनकल मध्ये.
पिनॅकल मध्ये भेटलं. अच्छा, तुला आवडतं पिनॅकल स्कूल?
हा.
अच्छा, स्कूलमध्ये काय काय आहे?
मध्ये जोक आणि स्लायडिंग. हे घर आहे गाव.
पावसामध्ये घोडेगाव असं दिसतं बघा.
पावसामुळे तर डेंजर पण होता. हे बघ, हे डेंजर आहे, डेंजर डेंजर. आणि तिथं डेंजर पण बसलं सगळ्यांनी मध्ये. मला जायचं गंगापूरला. आज गंगापूरला जायचं. आज मला वाटलं गंगापूरला जायचं. पिकअपचा बघ, पिकअपचा ऍक्सिडेंट झाला तर मला भेटला पिकअप.
सुपर बाईक सुपर बाईक.
हे आहे हरिश्चंद्र मंदिर तीर्थक्षेत्र.
हे बघा, हे आहे हरिश्चंद्र मंदिर.
चंदन मंदिर,
जय भोलेनाथ.
चंदर मंदिर आहे, चंद्र मंदिर आलं इकडं.
आज शनिवार रविवार असल्यामुळं खूप गर्दी आहे, कारण की सगळ्या गाड्या आज टुरिस्ट वगैरे पर्यटक टोटल भीमाशंकरला जात आहेत.
ही सगळी आहे भीमाशंकरला जाणारी आणि भीमाशंकरवरून येणारी गर्दी.
आणि इथे सगळ्या गाडी लावल्या इथे पार्किंगला. आणि इथे पेट्रोल पंप आहे,
पार्किंगला ना इथे आहे सीएनजी पंप आणि या आहेत सगळ्या सीएनजी साठी लागलेल्या गाड्यांच्या लाईन.
गाडी. आणि आता इथे बच्चे ऍक्सिडेंट झाला होता, तर बघ ही बस मागं मागे नाही बच्चे ऍक्सिडेंट झाला होता. डायरेक्ट पिकअपचे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सी ऍक्सी ती आणि सौरंजशी जी वॅगन, जी वॅगन आहे, बडे मामा जी वॅगन. सौरंजशी पियुष आणि सायले आणि काय जी वॅगन त्यांच्याकडे सौरंजशी पाणी होता सगळे, पाणी पाणी किती पाणी होतं ना इकडं. चिक चिकन, पण त्याचं नाव चिखल आहे, चिकनचे पाणी ते ती खड्ड्यामध्ये चिखल काय चिखलचं पाणी, त्याचं नाव चिखल आहे. आणि त्याचं डोल आणि डॅडीमध्ये डॅडी काय केलं वॅगनामध्ये, वॅगनर धुतला पण आणि डॅडीनी वॅगनर खराब केला चिखलचं पाणी. मी तर इथे बघ, इथे माझ्या नाही एवढं लांब होती.
आली का ती खिडकी?
अरे कसा इथं उचलून द्यायची. ट्रॅक्टर ट्रॅक्टर काय आहे? बा
आता आहे ना असं की जाऊ ना गंगापूरून तर साईडचं घे, साईडचं.
अच्छा, you light व्हायचं.
हा रोजचं रोड आहे.
अरे
लेफ्ट साईड.
मामाचं नाव डॅडी. आम्ही आलो गंगापूरला. चलो, अरे गंगापूरला येतो का?
हॅलो मित्रांनो, आम्ही आलेलो एक नवीन ठिकाणी गंगापूर म्हणून, आणि गंगापूरमध्ये स्वराजच्या मामाची आलेलो आहे. आणि स्वराजच्या मामाच्या इथे हे बघा स्पेशल आंब्यांचा बाग. मस्त नेचर आहे, पूर्ण धुकं आहे, डोंगर आहे, धबधबे पण आहेत आणि पावसाचं खूप भारी वातावरण आहे. इकडे खूप पाऊस राहतो. चला पुढं पुढं
पुढे पुढे चले आता. हे बघ चिखल आहे, चिखल आहे. ते मग चिखल आहे, चिखल
इकडे दाखवा आम्हाला.
असं हे जंगलात
पूर्ण आंब्याचे झाड आहेत. अं, हापूस आहे, हापूस. बोलत
आज गंगापूर चिखल आहे.
बरोबर दाखव पाठव.